नमस्कार बालमित्रांनो, आज आपण बघणार आहोत marathi mulakshare. चला तर मग सुरू करूया. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, अम, अह, ऋ, क, ख, ग, घ, ण, च, छ, ज, झ, त्र, ट, ठ, ड, ढ, ण, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, छ, स, ह, ळ, क्ष, ज्ञ. तर बालमित्रांनो, तुम्ही या मराठी मुळाक्षरांचा चांगला अभ्यास करा. आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये.